शेतकरी बांधवांनो नमस्कार, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. सगळ्याच शेतकऱ्यांना जो प्रश्न त्या ठिकाणी जाणवतोय किंवा ज्या समस्या जाणवतोय त्या संदर्भात आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. उकड्या आणि बर्निंग, रात्रीचं तापमान, थंडी वाढली, रात्रीचं तापमान, सकाळी पडणारं दव धुकं आणि त्यानंतर दुपारचं टेम्परेचर वाढतंय, म्हणजे रात्रीचं तापमान आणि दुपारचं तापमानामध्ये जे तफावत होते, अशा वेळेस आपल्याला उकड्या आणि बर्निंग, सनबर्निंग ज्याला आपण म्हणतो, सनबर्निंग आणि उकड्या या संदर्भामध्ये आपण काच अवस्थेमध्ये 70 ते 90 दिवसामध्ये मण्यात पाणी येईपर्यंत कशा उपाययोजना केल्या पाहिजे, कोणतं प्रभावी औषध त्या ठिकाणी फवारणीच्या माध्यमातून वापरलं गेलं पाहिजे, त्यासाठी आजचा व्हिडिओ तुम्ही नीट बघायचा आहे आणि नीट ऐकून घ्यायचा आहे आणि त्या पद्धतीने तुम्हाला येणाऱ्या अडचणी त्या ठिकाणी सॉल्व्ह करायचे आहे. आलं लक्षात? आता व्हिडिओला सुरुवात करतो. आपण या ठिकाणी जर बघितलं साधारणतः हे बघा, हे मण्याची पॉइंट बघताय आपण, कडकपणा पण थोडाफार आहे. मग अशा वेळेस आपण या सिच्युएशनमध्ये काही शेतकऱ्यांनी मण्याला त्या ठिकाणी म्हणजे घडांना पेपर लावलेले आहे, काहींनी क्रॉप कव्हर टाकलेलं आहे. तर मग अशा वेळेस आपल्याला फवारणी काय करायची त्या संदर्भामध्ये खूप महत्त्वाच्या दोन फवारण्या तुम्हाला सांगतो. तुमच्याकडे सनबर्निंग आणि उकड्या येणारच नाही, त्यासाठी आपल्याला थर्ड डीप होतंय, 65 60 65 दिवसाला आपलं थर्ड डीप होतंय. त्यानंतर आपल्याला पुढच्या 30 दिवसामध्ये या रात्रीच्या कमी तापमान आणि दिवसाचं वाढलेलं टेम्परेचर इथं आपल्याला उकड्या बर्निंग, सनबर्निंग दिसू शकतं. त्यासाठी आपल्याला फवारणी करायची. पहिली फवारणी आपल्याला त्या ठिकाणी 65-70 दिवसाला करायची. 200 लिटर पाणी एकरी 400 गेलं पाहिजे, प्रमाण 200 लिटरचं सांगतो, तिथं तुम्हाला घ्यायचंय. मण्याचा पॉइंट, मण्याची जाडी, गोल वराट्या असतील त्यांना देखील फुगवण आपल्याला सातत्याने चालू ठेवायची, मण्याची साईज चांगली चालू ठेवायची, बेरी साईज वाढली पाहिजे आणि उकड्या बर्निंग आलं नाही पाहिजे. त्यासाठी आपल्याला 200 लिटरला केन बायोसिसचं ताबा 400 मिली आणि ग्रोस्टारचं 500 मिली सक्षम हा एक स्प्रे करून घ्या. लक्षात आलं तुमच्या? हा एक स्प्रे झाला आणि त्याच दरम्यान तुम्हाला स्लरी द्यायची जमिनीच्या माध्यमातून एकरी 5 लिटर फोस्ट्रोक 50 किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी 4 किलो गुळ आणि 5 किलो झिंक सल्फेट किंवा 5 kilo ferrous sulphate. Elongation variety असतील तिथं फेरस सल्फेट द्या. जिथं रेग्युलर तुमच्या कुठल्याही व्हरायटी असू द्या, ब्लॅक व्हरायटी असू द्या, मामा जम्बोसारखी व्हरायटीला बर्निंग येतं, शरद सीडलेसला बर्निंग येतं, बऱ्याचशा ठिकाणी त्या ठिकाणी बर्निंगच्या समस्या जाणवत आहे शेतकरी बांधवांनो. आता पहिली फवारणी तुम्हाला सांगितली, 200 लिटर पाण्याचं प्रमाण सांगितलं, एकरी 400 लिटर पाणी तुम्हाला फवारणीच्या माध्यमातून द्यायचं आहे. आता अशा पद्धतीने तुमचा प्लॉट आहे, हे बघा, हे तुम्ही बघताय अशा पद्धतीने प्लॉट आहे, कॅनॉपी व्यवस्थित आहे, काडी मॅच्युरिटीकडे चालली आहे, तिथं स्लरी देऊन घ्या. त्यानंतर तुम्हाला एक पहिली फवारणी 200 लिटर पाण्याला ताबा 400 मिली.
500 घेतलं तरी चालेल, ताबा 500 मिली. ताबा केन बायोसिसचं जे ताबा नावाचं जे औषध आहे त्याच्यामध्ये अँटी ट्रेस ज्याला आपण म्हणतो, म्हणजे ट्रेसमध्ये जाऊ न देता ते काम करतं. आणि सक्षम घेण्याच्या पाठीमागचं कारण एक आहे की साईज पण आपल्याला चांगली मिळवायची आहे, बर्निंग येऊ द्यायचं नाही आहे, मग त्यासाठी आपली ही फवारणी झाली. आता 2-3 दिवस जाऊ द्या, भुरी रोगासाठी एखादं चांगलं अँपिलोमायसिन असेल, सुडोबॅसिलस असेल किंवा मिलॅस्टिन के असेल, असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. आता ह्या 2 फवारण्या तुमच्या 4 दिवसाच्या अंतरात झाल्या. त्याच्यानंतर 13-0-45 500 ग्रॅम मॅग्नेशियम सल्फेट 500 ग्रॅम या 2 फवारण्या 2 दिवसाच्या अंतराने करून घ्या. इथं तुम्हाला फायदा काय होईल शेतकरी बांधवांनो, नीट लक्षात घ्या, तुमची साईज व्यवस्थित सुरू राहील. मण्यात पाणी येईपर्यंत आपल्याला ज्या अडचणी येतात की उकड्या आणि बर्निंग, उकड्या आणि सनबर्निंग ज्याला आपण म्हणतो, उन्हामध्ये असलेले गड त्याला सनबर्निंग आपण म्हणतो. पण जिथं सावलीमध्ये, असं सावली आहे, पूर्ण कॅनोपी आहे, आता इथं ऊन येत नाही, इथं सावली आहे, इथं देखील बर्निंग येऊ शकतं, इथं देखील बर्निंग येऊ शकतं, उकड्या येऊ शकतो. त्याच्यासाठी आपल्याला नीट लक्षात घ्या, तिथं PGRचा वापर कमी करा. तिथं काय करायचं आहे तुम्हाला, पहिली फवारणी मी तुम्हाला सांगितली, ताबा 500 मिली, 400 मिली घ्या, 500 मिली घ्या, 200 लिटरला एकरी 400 लिटर पाणी गेलं पाहिजे, त्याच्याबरोबर सक्षम 500 मिली गेलं पाहिजे. एक 2 दिवस जाऊ द्या, 3 दिवस जाऊ द्या, 4 दिवस जाऊ द्या. त्यानंतर तुम्हाला एखादा भुरी रोगासाठी ॲक्रेशिवा असेल, लुना असेल, त्याचप्रमाणे जर एक्सपोर्टचं काम असेल तुमचं तिथं अँपिलोमायसिन किंवा मिलॅस्टिन के याचा वापर करा. आणि त्यानंतर तुम्हाला 13-0-45 मॅग्नेशियम सल्फेटच्या 2 फवारण्या तुम्हाला त्या ठिकाणी करायच्या. हे जे 20 दिवस आपले धोक्याचे आहे, मण्यात पाणी येईपर्यंत, मण्यात पाणी येईपर्यंत जे 20 दिवस धोक्याचे आहे शेतकरी बांधवांनो नीट लक्षात घ्या, तिथं तुम्हाला या 3 फवारण्या 13-0-45 मॅग्नेशियम सल्फेटच्या 2 फवारण्या फक्त सनबर्निंग आणि उकड्यासाठी 2 फवारण्या 13-0-45 मॅग्नेशियम सल्फेटच्या 3 दिवसाच्या अंतराने, त्याच्या अगोदर तुम्हाला एक फवारणी करायची किंवा 13-0-45 मॅग्नेशियम सल्फेटची फवारणी केल्यानंतर 2-3 दिवसानंतर तुम्हाला भुरीचा स्प्रे केला, भुरी रोगाचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून स्प्रे करताय तुम्ही त्या ठिकाणी, तिथं तुम्हाला त्या ठिकाणी 200 लिटरला ताबा 400 ते 500 मिली आणि सक्षम 500 मिली अशी एक फवारणी करून घ्या. पानांची किपिंग क्वालिटी तुम्हाला चांगली जाणवेल, पानांची किपिंग क्वालिटी चांगली जाणवेल. अशा पद्धतीने मण्याचा पॉईंट चांगला मिळेल. हा मण्याचा पॉईंट तुम्ही बघताय, असा पॉईंट तुम्हाला चांगला मिळतोय. घड कडक येत आहे त्या ठिकाणी, तुम्ही वरतून घड जर कडक वाटतंय तिथं तुम्हाला काय फवारणी करायची, तिथं तुम्हाला घ्यायचंय chelated calcium 150 gram, chelated calcium 150 gram, chelated zinc 150 gram आणि बोरान 100 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करू शकतात. आणि जमिनीच्या माध्यमातून एकरी एकरी तुम्ही त्या ठिकाणी, दादा इकडं बघ, हे बघ, हे दाखवतोय मी, आता हा बंच आपल्याला दिसतोय, मण्याचा पॉईंट मिळालेला आहे, कुठेही उकड्या बर्निंग दिसत नाहीये, काच अवस्था आलेली आहे, काच अवस्था या ठिकाणी सुरू झालेली आहे.
आता इथं साईज पण चालू ठेवायची, उकड्या बर्निंग येऊ द्यायचं नाही, म्हणून पहिली फवारणी परत परत 3-4 वेळा तुम्हाला सांगितलं. ताबा 300 ते 400 मिली 500 मिली पर्यंत घेऊ शकता. 200 लिटरला एकरी 400 लिटर पाणी गेलं पाहिजे, सक्षम 500 मिली. 13-045 मॅग्नेशियम सल्फेट 500-500 ग्रॅम तुम्ही 2 फवारण्या करा. 3-3 2-3 3 3-3 4-4 दिवसाचं अंतर ठेवा. आणि त्याच दरम्यान स्लरी तुम्हाला मी सांगितली, एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक 50 किलो सिंगल super फॉस्फेटची निवळी आणि त्याच्यासोबत तुम्ही 4 किलो गुळ आणि झिंक सल्फेट किंवा फेरस सल्फेट, जसंही तुमच्याकडं जर पिवळेपणा दिसत असेल तिथं फेरस सल्फेट घ्या. अशी स्लरी तुम्ही दिली. मण्यामध्ये पाणी आल्यानंतर कोणती स्लरी द्यायची त्याच्यासाठी एक स्पेशल व्हिडिओ मी पाठीमागेही दिला आहे, पुढेही देणार आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट शेतकरी बांधवांना तुम्हाला सांगतो की या पानांची किपिंग क्वालिटी, सकाळी पडणारं दव आणि धुकं आणि रात्रीचं म्हणजे टेम्परेचर जे लो होतंय आणि दुपारी टेम्परेचर वाढतंय, अशा वेळेस काही शेतकऱ्यांचा प्रश्न आहे की फ्लड इरिगेशन करावं का नाही करावं. फ्लड इरिगेशन पाट पाणी तुम्ही 100% देऊ शकतात, या प्लॉटला दिलेलं आहे. आता वापसा येते इथं पाट पाणी दिलंय, पण त्याच्या अगोदर तुम्हाला या 3-4 गोष्टी करून घेणं खूप गरजेचं असेल आणि त्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर सातत्याने तुम्हाला चांगली फुगवण, चांगला मण्याचा पॉइंट, चांगल्या पद्धतीने. दादा इकडे ये, माझ्या पाठीमागे ये, हे बघा इथं कुठेही तुम्हाला काहीच प्रॉब्लेम दिसत नाही. पानांची किपिंग क्वालिटी बघा, पान हिरवगार दिसतंय, अशा पद्धतीने मण्याचा पॉइंट दिसतोय, बरोबर. हे गड दिसतंय, हे बघा, असं काही नाही काही एकाच झाडावर आहे. हे बघा, हे सगळं दिसतंय तुम्हाला, दिसतंय. हे बघा मण्याचा पॉइंट बघा, बघू शकता तुम्ही मण्याचा पॉइंट बघू शकतात. तर या सगळ्या गोष्टी सांगण्याचं तात्पर्य एकच आहे शेतकरी बांधवांनो की डॉक्टर किसानच्या माध्यमातून अनेक शेतकरी त्या ठिकाणी यूट्यूबला फॉलो करतात, त्या ठिकाणी सांगितल्याप्रमाणे काम करतात, त्यांना अडचणी येऊ नये म्हणून अशा पद्धतीने आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. सातत्याने व्हिडिओ देण्याचं कारण एकच आहे, सातत्याने व्हिडिओ देण्याचं एक कारण हे बघा, हे पॉईंट बघा, बघितला, मग इथं कुठं बर्निंग दिसतंय, उकड्या नाही, बर्निंग नाही. इथं मी जे सांगितलं ते कामकाज चालू आहे. शेतकरी आज काही कारणास्तव बाहेर आहे, नाही तर शेतकऱ्यासोबत त्यांनाच विचारलं असतं की दादा तुम्हाला मी या फवारण्या दिल्या, तुम्ही केल्यामुळं काय झालं, खाली पाट पाणी दिलं तरी का उकड्या बर्निंग आला नाही. मग या सगळ्या समस्या तुमच्याकडे येऊ नये म्हणून आजचा व्हिडिओ तुमच्या सगळ्यांसाठी होता. तो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.